नमस्कार. आज आपण एका मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मबद्दल बोलणार आहोत, चेस डॉट कॉम.
हो, खूप लोकप्रिय चेस साईट आहे ही. तर इथे नुकताच एक डेटा ब्रीच झाला, म्हणजे माहिती फुटली आणि आपल्याकडे त्याबद्दल काही माहिती आहे. अमेरिकेतल्या हजारो लोकांची वैयक्तिक माहिती यामुळे उघड झाली आहे. तर आज आपण या घटनेबद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. काय झालं, त्याचे परिणाम काय, हे सगळं समजून घेऊया.
नमस्कार. हो, नक्कीच. अ, खरं तर अशा घटना हल्ली खूप ऐकायला मिळतात, नाही का? विशेषतः गेमिंग प्लॅटफॉर्म्सवर सायबर धोके वाढतायत असं दिसतंय. तर बघूया आपल्या स्रोतांमधून काय काय कळतं याबद्दल.
तर मग नक्की काय झालं? स्रोत काय सांगतात? किती लोकांचा डेटा गेला?
हो, तर रिपोर्ट्सनुसार चेस डॉट कॉममधून एकूण चार हजार पाचशे एक्केचाळीस अमेरिकन वापरकर्त्यांची माहिती बाहेर गेली. यात त्यांची नावं होती आणि इतर अशी माहिती ज्यामुळे त्यांची ओळख पटू शकेल.
साडेचार हजार लोक.
हम्म. आणि गंमत म्हणजे हे हॅकिंग झाल्यावर कंपनीला कळायलाच दोन आठवडे लागले म्हणे.
हो, ही जरा धक्कादायक गोष्ट आहे खरी. त्यांना दोन आठवडे पत्ताच लागला नाही आणि कंपनीने स्वतःच याला एक्सटर्नल सिस्टम ब्रीच असं म्हटलंय. म्हणजे बाहेरच्या कुठल्या तरी सिस्टीममधून हे झालं.
एक्सटर्नल सिस्टम ब्रीच म्हणजे त्यांच्या स्वतःच्या नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम नव्हता.
बहुधा तसंच दिसतंय. म्हणजे प्रॉब्लेम त्यांच्याशी जोडलेल्या एखाद्या थर्ड पार्टी सिस्टममधून आला असावा, पेमेंट गेटवे असेल किंवा अजून काही.
अच्छा. पण दोन आठवडे काहीच कळलं नाही हे जरा, आणि मग वापरकर्त्यांना कळवायला जवळजवळ तीन महिने घेतले.
हो, बरोबर. जवळजवळ तीन महिने. हा जो वेळ गेलाय त्यावर नक्कीच प्रश्न उभे राहतात.
एवढा वेळ का लागला असेल? मोठ्या कंपन्यांकडून तर अपेक्षित नाहीये.
अगदी. खरं तर कंपन्यांनी शक्य तितक्या लवकर कळवायला हवं, पण उशिरा का होईना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना, म्हणजे मेन अटर्नी जनरल ऑफिसला कळवलं आणि ज्या युजर्सचा डेटा गेला त्यांना पत्र पाठवून माहिती दिली.
बरं, काही नुकसान भरपाई वगैरे?
पासून संरक्षणासाठी, म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट प्रोटेक्शनसाठी बारा महिन्यांची मोफत सेवा दिली आहे. त्यात मग क्रेडिट मॉनिटरिंग, फ्रॉड डिटेक्शन अशा गोष्टी आहेत.
हम्म, ठीक आहे. म्हणजे काहीतरी पाऊल उचललं त्यांनी. पण मला वाटतं या एका घटनेपलीकडे बघायला हवं. म्हणजे गेमिंग इंडस्ट्री म्हणा किंवा असे मोठे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स यांच्यासाठी याचा अर्थ काय? हे फक्त चेस डॉट कॉम पुरतं नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. हा खूप मोठा मुद्दा आहे. आजकाल हे गेमिंग प्लॅटफॉर्म्स फक्त खेळण्यासाठी नाही राहिलेत. ते लोकांचा प्रचंड डेटा सांभाळतात.
अं,
अगदी संवेदनशील डेटा, जसं की पेमेंट डिटेल्स झाले, लोक एकमेकांशी काय बोलतात, कसं खेळतात, त्यांचं वागणं कसं आहे.
बापरे, इतका डेटा?
हो, आणि चांगला अनुभव देण्यासाठी किंवा जाहिराती वगैरेसाठी ते अनेकदा बाहेरच्या कंपन्यांवर अवलंबून असतात. Payment processors, cloud services.
अच्छा, म्हणजे थर्ड पार्टी सिस्टम्स.
अगदी. आणि इथेच धोका आहे. सोयीसाठी तुम्ही बाहेरच्यांवर अवलंबून राहता, पण त्यांची सुरक्षा किती आहे यावर तुमचं नियंत्रण नसतं नेहमी.
हम्म, म्हणजे स्वतःची सिस्टीम सुरक्षित ठेवून उपयोग नाही जर तुमच्याशी जोडलेली दुसरी सिस्टीमच कमजोर असेल तर.
नेमका हाच मुद्दा आहे. यालाच थर्ड पार्टी रिस्क म्हणतात.
प्रत्येक बाहेरच्या वेंडरची सुरक्षा तपासणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं हे खूप अवघड काम आहे आणि कंपन्या अनेकदा नवीन फीचर्स आणण्याच्या नादात याकडे दुर्लक्ष करतात.
आणि मग हॅकर्सना संधी मिळते.
बरोबर. चेस डॉट कॉमच्या केसमध्ये हेच अधोरेखित झालं की थर्ड पार्टी रिस्क मॅनेजमेंट किती महत्वाचं आहे.
हे खरंच गंभीर आहे. म्हणजे वापरकर्त्यांचा विश्वास महत्वाचा असेल तर कंपन्यांना फक्त स्वतःपुरतं बघून चालणार नाही, त्यांच्या सगळ्या पार्टनर्सवर पण लक्ष ठेवावं लागेल.
अगदी.
मग आपल्यासारखे सामान्य वापरकर्त्यांनी काय करायचं? आपण काय काळजी घ्यायची?
अ, वापरकर्त्यांसाठी काही साध्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ऑनलाईन अकाउंट्सवर लक्ष ठेवा. म्हणजे जिथे तुमची पैशाची माहिती आहे किंवा वैयक्तिक माहिती आहे, तिथे काही संशयास्पद दिसलं तर लगेच कंपनीला कळवा. अजिबात वेळ घालू नका.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे जर कंपनीने अशी आयडेंटिटी प्रोटेक्शनची सेवा दिली असेल, जशी चेस डॉट कॉमने दिली, तर त्याचा नक्की वापर करा. बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात.
हो, ते महत्वाचं आहे. मोफत आहे तर घ्यायला काय हरकत आहे?
अगदी. ते एक प्रकारे तुमचं संरक्षण कवचच आहे.
हम्म, तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होते की ऑनलाईन जगात वावरताना, मग ती गेमिंग असो किंवा काहीही, जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. कंपन्यांची जबाबदारी आहेच, पण आपलीही आहे.
हो, नक्कीच. आणि कंपन्यांसाठी एक मोठा प्रश्न मागे उरतोच की व्यवसाय वाढवण्यासाठी, चांगल्या सुविधा देण्यासाठी बाहेरच्या सिस्टम्सवर अवलंबून राहणं कितपत सुरक्षित आहे? म्हणजे ही जी सोय आहे त्यासोबत येणारा धोका कसा मॅनेज करायचा? अंतर्गत सुरक्षा आणि बाहेरची जोखीम यातला बॅलन्स कसा साधायचा?
हो, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, याचं उत्तर शोधणं भविष्यात कंपन्यांसाठी खूप महत्वाचं ठरणार आहे. फक्त तांत्रिक उपाय पुरतील की आणखी काही करावं लागेल, हे बघावं लागेल.